जैन बघेरवाल संघ दक्षिण प्रांत शाखा अंजनगाव सुर्जीच्या वतीने नव्याने नियुक्त झालेले राकेशजी डोणगावकर यांची सीताबाई संगई विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी नियुक्ती झालेली आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी त्याचं अभिनंदन केलेलं आहे. किती वर्ष झाले राकेश? इथे पंधरा वर्षापासून राकेश अंजनगाव येथील आपल्या शाळेमध्ये कार्यरत आहे आणि एक उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली छाप शाळेत तर आहेच, पण समाजामध्ये सुद्धा ठेवलेली आहे.
मला पंधरा वर्ष, दोन हजार नऊ बरोबर.
आणि तर काम आपण चांगलं केलं तर त्याची फलश्रुती ही नेहमी चांगलीच मिळते आणि कमी अवधीमध्ये त्याला हे पद मिळालेलं आहे. त्याचा तो त्या पदाचं सार्थक करेलच निश्चितपणे. आणि हा जो एक चॅलेंज त्याला मिळालेला आहे तो चॅलेंज तो यशस्वीपणे पार पाडेल अशी मला आशा आहे. आपला समाज त्याच्या पाठीशी नेहमीच उभा राहील आणि त्याला सर्वतोपरी सर्वजण सहकार्य करतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि त्याला भरपूर अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.